नमस्कार. बोलायचे कसे हा विषय आपण पाहत आहोत. जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी, आनंदमय, सुखमय, समृद्ध, मजेदार होण्यासाठी आपल्याला बोलण्याची गरज आहे, बोलाचालीची गरज आहे. कारण काही करण्यासाठी, काही यश मिळवण्यासाठी, या आपलं जीवन सुंदर बनवण्यासाठी बोलण्याची गरज आहे. परंतु आपलं बोलणं हे योग्य असलं पाहिजे, लायक असलं पाहिजे, समर्पक असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, दर्जेदार असलं पाहिजे, उत्तम असलं पाहिजे. आपल्या बोलण्यामुळे कोणाचं मन दुखू नये, कोणाच्या भावना दुखू नये, कोणाचं नुकसान होऊ नये, म्हणून आपलं बोलणं सार्थक, समर्पक, योग्य, चांगलं असलं पाहिजे, दर्जेदार असलं पाहिजे. म्हणून बोलतासुद्धा आलं पाहिजे, बोलण्याचं ज्ञानसुद्धा असलं पाहिजे. काय बोलायचं, कसं बोलायचं हे कळालं पाहिजे, याचं ज्ञान असलं पाहिजे. केव्हा कुठं बोलायचं, केव्हा कुठं काय बोलायचं, कोणते विचार मांडायचे, शब्दाची मांडणी कशी करायची, भरमसाठ लोकांसमोर, जनतेसमोर कसं बोलायचं, काय बोलायचं याचं ज्ञान असलं पाहिजे. कारण बोलायचं ज्ञान असल्याशिवाय आपले विचार, आपलं मत परखडपणे, स्पष्टपणे मांडता येणार नाही. म्हणून बोलण्याचं ज्ञानसुद्धा असलं पाहिजे आणि बोलताना भान असलं पाहिजे. सद्यस्थितीचं, परिस्थितीचं, वस्तुस्थितीचं भान असलं पाहिजे. आपण काय बोलतोय, कसं बोलतोय याचं भान असलं पाहिजे. मनावर नियंत्रण असलं पाहिजे, आपल्या शब्दांवर, आपल्या विचारांवर नियंत्रण असलं पाहिजे. म्हणून बोलताना बेधुंद होऊन जाऊ नये, तर आपण काय बोलतोय, कसं बोलतोय, कोणते विचार मांडतोय याच्यावर नियंत्रण असलं पाहिजे, भान ठेवलं पाहिजे. भान ठेवून विचारपूर्वक, व्यवस्थित, पद्धतशीरपणे बोललं पाहिजे, मत मांडलं पाहिजे. परंतु एखादा व्यक्ती बोलण्याच्या भरात, बोलण्याच्या नादात वेगळंच काही बोलून जातो, भलतंच काही बोलून जातो, भान न ठेवता, विचारावर नियंत्रण न ठेवता, शब्दांवर नियंत्रण न ठेवता तो वेगळंच काही बोलून जातो. बोलण्याच्या नादात, बोलण्याच्या भरात तो काही चुकीचे शब्द बोलून जातो आणि त्यामुळे समाजाचं मन दुखतं. कारण समाजातील लोकांच्या भावना दुखतात, त्यांचं मन दुखतं आणि त्यामुळे याचं जीवन उद्ध्वस्त होतं. म्हणून बोलताना भान ठेवलं पाहिजे, सद्यस्थितीचं, परिस्थितीचं, वस्तुस्थितीचं भान ठेवलं पाहिजे. म्हणून आपले विचार योग्य, समर्पक असले पाहिजे. आपल्याला व्यवस्थितपणे बोलता आलं पाहिजे, पद्धतशीरपणे मत मांडता आलं पाहिजे. म्हणून बोलण्याचं ज्ञानसुद्धा असलं पाहिजे. बोलायचं कसं हे कळालं पाहिजे, हे समजलं पाहिजे. म्हणून आपल्या बोलण्यांमध्ये शहाणपण असावं, आपल्या बोलण्यांमध्ये योग्यता असावी, आपल्या बोलण्यांमध्ये सुंदरता असावी, आपल्या बोलण्यांमध्ये योग्यता असावी, आपल्या बोलण्यांमध्ये लायकता असावी, आपल्या बोलण्यांमध्ये गुणवत्ता असावी, आपल्या बोलण्यांमध्ये चांगुलपणा असावा, आपल्या बोलण्यांमध्ये सुंदरता असावी, आपल्या बोलण्यांमध्ये शहाणपण असावं. तरच आपलं बोलणं सार्थक ठरतं, योग्य ठरतं आणि त्यामुळेच आपल्याला भरगच्च यश मिळते. आपलं कुठेही नाव होतं, आपलं नाव गाजतं आणि पाहिजे ते मिळतं, हवे ते मिळतं. म्हणून बोलण्याचं ज्ञान असलं पाहिजे आणि बोलताना भान ठेवलं पाहिजे. आपल्या विचारांवर, आपल्या शब्दांवर आवर घातला पाहिजे, नियंत्रण असलं पाहिजे. आपल्या मुखातून निघणारे शब्द हे सुंदर असले पाहिजे, योग्य असले पाहिजे, चांगले असले पाहिजे. आपल्या मुखातून निघणाऱ्या शब्दांमुळे, आपल्या बोलांमुळे, आपल्या बोलण्यांमुळे कोणाचं मन दुखू नये, कोणाच्या भावना दुखू नये, कोणाचं नुकसान होऊ नये, याची जाणीव ठेवली पाहिजे, याचं भान ठेवलं पाहिजे. म्हणून बोलता आलं पाहिजे, बोलण्याचं भान असलं पाहिजे. मग तो कोणीही मनुष्य असो, लहान असो, साधा मनुष्य असो, मोठा असो, का मोठा अधिकारी असो, शिक्षक असो, या खासदार, आमदार, या मंत्री, मुख्यमंत्री असो, या कोणीही असो, या कोणी पदाधिकारी असो, त्यास बोलता आलं पाहिजे. आपलं मत, आपले विचार योग्यपणे, समर्पकपणे मांडता आले पाहिजे.
जर एखाद्या व्यक्तीला यश मिळवायचं असेल, यशाच्या शिखरावर पोहोचवायचा असेल, आपलं हित साधायचं असेल, या त्यास कीर्ती गाजवायची असेल, नाव करायचं असेल, या त्याला त्याचा फायदा करून घ्यायचा असेल, या त्याला निवडून यायचं असेल, तर अशा व्यक्तीला सुंदरपणे, व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे बोलता आलं पाहिजे. अशा व्यक्तीने समानता ठेवून, सर्व समाजाला धरून, देशातल्या सर्व भारतीयांना धरून, सर्वांना धरून, सर्व लोकांना धरून बोललं पाहिजे. बोलण्यांमध्ये समानता ठेवली पाहिजे, बोलण्यांमध्ये सुंदरता ठेवली पाहिजे, बोलण्यांमध्ये योग्यता ठेवली पाहिजे आणि त्यांनी बोलण्यांमध्ये भान ठेवलं पाहिजे आणि स्वतःच्या शब्दांवर, विचारावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. तरच त्या व्यक्तीला यश मिळेल आणि त्याला पाहिजे ती मिळेल, त्याला हवे ती मिळेल. म्हणून बोलण्याचं ज्ञान असलं पाहिजे, कारण बोलण्याचे ज्ञान असल्याशिवाय त्याला यश मिळत नाही. म्हणून बोलता आलं पाहिजे. म्हणून आपण काय बोलतो, कसं बोलतो याचं भान सुद्धा त्यास असलं पाहिजे. एखाद्या व्यक्तीला जर दुसऱ्यांना आपल्या बाजूला वळवायचं असेल, लोकांना पटवून देऊन त्यांना आपल्या बाजूकडे आणायचं असेल, आपल्या पक्षात आणायचं असेल, आपल्या रांगेत उभं करायचं असेल, या आपल्या बाजूला आणायचं असेल, आपल्या बाजूला वळवायचं असेल, तर त्याने प्रथम योग्यपणे, समर्पकपणे बोललं पाहिजे या भाषण केलं पाहिजे. योग्यपणे आपले विचार पटवून दिले पाहिजे, सार्थकपणाने आपले विचार पटवून दिले पाहिजे. त्याच्या विचारामध्ये सत्यता असली पाहिजे, त्याच्या शब्दांमध्ये सत्यता असली पाहिजे, त्याने प्रगती केली पाहिजे, त्याने विकास केला पाहिजे, त्याने लोकांचे आश्वासने पूर्ण केले पाहिजे.
तसेच बोलताना त्याने सद्यस्थितीचं, परिस्थितीचं, वस्तुस्थितीचं भान ठेवून बोललं पाहिजे आणि कोणाचंही मन दुखवू नये, सर्वजण समान आहे अशी समानता ठेवून त्यानं बोललं पाहिजे. सर्व समाजाला धरून त्याने बोललं पाहिजे, तरच त्यास यश मिळेल आणि लोक त्यांचा जय जयकार करतील आणि त्याचं स्वागत होईल. म्हणून बोलताना भान ठेवूनच बोललं पाहिजे. एखादा व्यक्ती बोलण्याच्या भरात, बोलण्याच्या नादात भान विसरून जातो. तो काय बोलतो, कसा बोलतो हे विसरून जातो. बेधुंद होऊन तो बोलतो. त्याच्या शब्दांवर, त्याच्या विचारांवर नियंत्रण राहत नाही आणि त्याला कशाचंही भान राहत नाही. तो बोलण्याच्या भरात, बोलण्याच्या नादात वेगळंच काही बोलून जातो, विचित्रच काही बोलून जातो, चुकीचे शब्द वापरतो आणि त्यामुळे त्याचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि याचा परिणाम त्याला फार भयानक भोगावा लागतो. म्हणून बोलताना भान ठेवा, बोलण्याचं ज्ञान ठेवा, म्हणून लायकता, योग्यता ठेवा. म्हणून बोलण्याचं ज्ञान असलं पाहिजे, बोलताना भान असलं पाहिजे. आपण काय बोलतोय, कसं बोलतोय याचं ज्ञान असलं पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा बोलत असता, तुम्ही जेव्हा स्टेजवर बोलत असता, तेव्हा तुमच्यासमोर भरमसाठ पब्लिक असते, लाखो लोक असतात आणि हे सर्व जनता, हे सर्व पब्लिक ही ज्ञानीवंत, बुद्धिवंत, गुणवंत असते, विद्वान लोक असतात. काही मोठी माणसं असतात, विद्वान लोक असतात, ज्ञानीवंत, बुद्धिवंत, गुणवंत जनता असते. आणि हे सर्व लोक तुमच्या एका एका शब्दांकडे लक्ष ठेवत असतात, तुमच्या एका एका शब्दांचं निरीक्षण करत असतात, परीक्षण करत असतात, पत्रकार बसलेले असतात. सर्व लोक तुमच्याकडे बारकाईने लक्ष देतात, तुमचं बोलणं बारकाईने ऐकत असतात, तुमच्या एका एका शब्दावर त्यांची नजर असते आणि तुमचं सर्व हे चित्र, सर्व हे टिप्पण कॅमेऱ्यामध्ये टिपतं आणि ते कॅमेऱ्याद्वारे टीव्हीमध्ये, मोबाईलद्वारे दाखवलं जातं. आणि म्हणून तुमचं सर्व बोलणं दुसऱ्यांना कळतं. त्यामुळे तुम्ही काय बोलले, कसं बोलले, कोणते शब्द वापरले, कशावर बोलले, कोणावर बोलले, याचं सर्व, हे सर्व लोकांना कळतं. आणि जर तुम्ही बोलण्यांमध्ये काही चुका केल्या, तुम्ही जर काही वेगळंच बोललं, तर मात्र तुमचं जीवन उद्ध्वस्त होतं आणि तुमच्यावर भयानक परिणाम येतात आणि तुम्हाला पश्चातापाची वेळ येते आणि तुमचं जीवन नरक बनतं. म्हणून बोलताना भान ठेवा, बोलताना भान ठेवा, आपल्या विचारांवर, आपल्या शब्दांवर नियंत्रण ठेवा. म्हणून योग्य, सार्थक तेच बोला. सर्वांना धरून, समानता ठेवून बोलण्यांमध्ये संकुचितपणा ठेवू नका. स्वतःवर प्रगल्भ आत्मविश्वास ठेवून बोला. जिद्दीने, चिकाटीने बोला, आवडीने, गोडीने बोला, सुंदर छान बोला, मन मोकळे बोला, बिनधास्त बोला, परंतु बोलण्यात भान ठेवा. सद्यस्थितीचं, परिस्थितीचं, वस्तुस्थितीचं भान ठेवा आणि आपले विचार मांडा. मग बोलत असताना भान ठेवा आणि स्वतःच्या शब्दावर, याच्यावर नियंत्रण ठेवा. कोणी किती जरी हुशार असला या ज्ञानी असला या बोलण्यात परफेक्ट असला या परखडपणे, स्पष्टपणे बोलत असला या तो बोलण्यात पटायसला असला, तरीही एखाद्या वेळेस बोलण्याच्या नादात, बोलण्याच्या भरात त्याचं चुकतं, चुकू शकतं आणि तो वेगळंच काही बोलून जातो. म्हणून त्याने बोलताना भान ठेवलं पाहिजे, शब्दांवर नियंत्रण ठेवलं पाहिजे, मनावर नियंत्रण ठेवलं पाहिजे. म्हणून व्यवस्थित बोला, पद्धतशीर बोला. कारण आपल्या बोलण्यांमुळे समाजावर काय परिणाम होईल, दुसऱ्या लोकांवर काय परिणाम होईल, याचं काही सांगता येत नाही. म्हणून बोलताना भान ठेवा, पद्धतशीर व्यवस्थितपणे बोला. कोणते शब्द वापरता, काय बोलता, कसं बोलता याचं भान ठेवा. बोलायचं कसं याचं ज्ञान तुम्हाला असलं पाहिजे. म्हणून बोलणाऱ्याला ज्ञान तर असलंच पाहिजे, बोलणाऱ्याला जाणीव असली पाहिजे.
बोलणाऱ्यानं भान ठेवलं पाहिजे. त्याचं बोलणं सुंदर असलं पाहिजे. त्याने समानता ठेवली पाहिजे, त्याने योग्यता ठेवली पाहिजे, त्याने सुंदरता ठेवली पाहिजे, तरच त्याचं बोलणं सार्थक ठरेल आणि त्याचा फायदा समाजाला, देशाला, सर्वांना होईल. म्हणून त्याचं बोलणं योग्य असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे. कोणीही असो, कोणीही असो, कोणताही व्यक्ती असो, त्याला चांगल्या रीतीने बोलता आलं पाहिजे. त्याच्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखू नये, समाजाचं मन दुखू नये, सर्वांचं हित व्हावं, सर्वांचा फायदा व्हावा, सर्वांचं कल्याण व्हावं. त्याच्या बोलण्यामुळे कोणाचंही मन दुखू नये आणि कोणाचंही नुकसान होऊ नये, कोणताही गोंधळ माजू नये, कोणतंही प्रकरण घडू नये, कोणतीही भानगड घडू नये. म्हणून त्याचं बोलणं योग्य असलं पाहिजे, सार्थक असलं पाहिजे, देशाच्या हिताचं असलं पाहिजे, समाजाच्या हिताचं असलं पाहिजे, लोकांच्या हिताचं असलं पाहिजे, समानतेचं असलं पाहिजे, समानता प्रस्थापित करणारं असलं पाहिजे, एकता निर्माण करणारं असलं पाहिजे आणि देश पुढे नेणारा, प्रगती करणारा, विकास करणारा आणि सुंदर असलं पाहिजे, योग्य, सार्थक, लायक असलं पाहिजे. तरच त्याला यश मिळेल, भरगच्च यश मिळेल आणि त्याचं जीवन सुंदर होईल, त्याचं जीवन सुंदर होईल आणि त्याला पाहिजे ते हवे ते मिळेल. म्हणून बोलायचं कसं याचं ज्ञान असलं पाहिजे. कारण बोलण्यांमुळे, एका एका शब्दांमुळे फार मोठा गोंधळ होत असतो. एका एका शब्दांमुळे फार मोठी बारा भानगड होते. एका एका शब्दांमुळे फार मोठा विध्वंस होतो. एका एका शब्दांमुळे फार मोठा सत्यानाश होतो. एका एका शब्दांमुळे फार धिंगाणा होतो. फार मोठं देशाचं, समाजाचं, लोकांचं नुकसान होतं. म्हणून शब्द हे तोलून मोपून वापरले पाहिजे. कारण शब्द हे जसा विकास, प्रगती करतात, जसं यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवितात, तसं ते शब्द खड्ड्यातसुद्धा लोटतात आणि नरकमय जीवनसुद्धा बनवतात. म्हणून शब्द हे तोलून मोपून वापरलं पाहिजे आणि म्हणून बोलताना शब्द हे योग्य, चांगले वापरले पाहिजे, लायक शब्द वापरले पाहिजे, योग्य सुंदर शब्द वापरले पाहिजे. म्हणून बोलता आलं पाहिजे, बोलण्याचं ज्ञान असलं पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.